माझं मत फक्त Balaji Patil Khatgaonkar यांनाच, कारण बालाजी पाटील खतगावकर हे असे एकमेव उमेदवार आहेत ज्यांना मुखेड कंधारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची काळजी आहे. कारण Balaji Patil Khatgaonkar मुखेड कंधारच्या मतदारसंघात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योग्य मार्गदर्शन केंद्रे उभा करणार आहे. या केंद्रांमध्ये MPSC, UPSC, banking, railway व इतर अन्य सरकारी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योग्य मार्गदर्शन करणार आहे. मार्गदर्शनच नव्हे तर त्या विद्यार्थ्यांना योग्य साधने देखील उपलब्ध करून देणार आहे. युवा पिढीसाठी रोजगारसुद्धा उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे आमचं तर ठरलंय, युवा पिढीला शासकीय अधिकारी बनवू पाहणारा चेहरा नवा, बालाजी पाटील खतगावकरच हवा.
युवा पिढीला शासकीय अधिकारी बनवू पाहणारा चेहरा नवा, Balaji Patil Khatgaonkar हवा. शिलाई मशीन चिन्हावरील बटन दाबून Balaji Patil Khatgaonkar यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात.